फक्त चार डब्यांची ट्रेन आहे. मी गर्दी तुम्हाला दाखवू का? का गर्दी दाखवतो तुम्हाला. बॉर्डर बघू शकता आपल्यातून किती जवळ आहे. समोर तुम्ही बघता पाकिस्तानची बॉर्डर, आपल्या भारताचा, सॉरी भारताचा नाही, भारतीय रेल्वेचा शेवटचा पॉईंट. बॉर्डर यहाँ से कितना दूर होगा फिर भी?
हाँ, बॉर्डर ही है सारा। हाँ, इधर नाल पाकिस्तान, वो पेड़ों के पार पाकिस्तान है।
अच्छा, वो पेड़ों के पार पाकिस्तान है.
पेड़ों के पार आ पेड़ जेह्ड़ा।
तुम्हारा क्या नाम?
मैं
<laughs> भारत पाकिस्तान बॉर्डरवरती पोहोचलेलो आहोत उशिरा होऊन सुद्धा. ह्या समोरच्या जे तुम्ही बॉर्डर बघताय ना, त्याच्यामध्ये आपल्याला बाटल्या वगैरे लावलेल्या दिसतात, दारूच्या बाटल्या काचेच्या. त्याचं एक रिझन पण आल्यावरती आपल्याला पाकिस्तानमधील जे करतारपूर गुरुद्वारा आहे ना, तो सुद्धा दिसतो. स्टेशन पोहोच रहे हैं हमें. कितना बज रहा है भाई? साडेसहा वाजून गेलेत. चढाव असल्यामुळे आपल्याला सायकलला धक्का मारावा लागला. Hey guys and welcome back to my new video. आता आपण आहोत अमृतसर येथील वेरका जंक्शन रेल्वे स्टेशनवर, जे अमृतसर येथून आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि इथून आपण आज जात आहोत थेट पाकिस्तान बॉर्डरच्या दिशेने, Dera Baba Nanak या गावामध्ये, जे पाकिस्तान भारत पाकिस्तानची सीमा आहे ना, त्याला लागूनच आहे. आणि तिकडे एक प्रसिद्ध गुरुद्वारा देखील आहे, तर ते आपण आज पाहायला जाणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण गेलेलो इंडिया पाकिस्तानच्या बॉर्डरवर बसने आणि आज आपण चाललो इंडिया पाकिस्तानच्या बॉर्डरवर ट्रेनने. तर चला मग जराही न उशीर करता आजच्या ह्या व्हिडिओला आपण करूया इथूनच सुरू. सो रेडी, चला मित्रांनो, आपली ट्रेन लागलेली आहे प्लॅटफॉर्मवरती. नक्की तीच ट्रेन आहे ना? किती डबे आहेत माहिती आहे का? एक, दोन, तीन, चार. फक्त चार डब्यांची ट्रेन आहे. ह्या ट्रेनला बघून आहे ना आपली मुंबईची मोनो मेट्रो आठवण आली. एवढे कमी डबे आहेत, चारच डब्याची फक्त. चला जाऊया आता प्लॅटफॉर्मच्या त्या बाजूला आणि ट्रेन पकडूया. वाजले दुपारचे एक वाजून एकेचाळीस मिनटं आणि आपल्या ट्रेनला इकडून सुटायचं होतं एक वाजून चाळीस मिनटाला. अजून तरी काय ट्रेन सुटलेली नाही आहे, ग्रीन सिग्नल पण भेटलेला नाही आहे. आणि कसं इकडं माहिती पण नाही पडत नक्की कोणत्या टायमाला ट्रेन सुटते आणि कोणत्या टायमाला ट्रेन येते. फक्त नॉर्मल टाईम माहीत आहे एक चाळीसचा. मित्रांनो, आपल्यासमोर आता आलेली आहे अमृतसर येथून क्वादियनला जाणारी डेमो पॅसेंजर. तुम्ही बघू शकता समोर. आणि ह्या ट्रेनचे पण एक, दोन, तीन, चार, ह्या ट्रेनला पण चारच डबे आहेत.
मित्रांनो, आता वाजले साडेतीन आणि आपल्या ट्रेनला वेरका स्टेशनवरून एक चाळीसला सुटायचं होतं. तब्बल एक तास पन्नास मिनिट ट्रेन उशिरा निघालेली आहे. त्याचं रिझन काहीतरी इथं टेक्निकल इश्यू झालेलं, त्यामुळे ट्रेन लेट सोडण्यात आले. आणि आपल्याला Dera Baba Nanak स्टेशन जे आहे ना तिकडं दुपारी तीन वाजता पोहोचायचं होतं. आता एक तास पन्नास मिनिटं ट्रेन उशिरा असल्यामुळे आहे ना ना बोलून पण साडेचार ते पाच आपल्याला वाजतीलच. परत तिथून यायला आपल्याला शेवटची ट्रेन ही सात वीसची आहे. तर आता तिकडे गेल्यावरती होणार आहे खऱ्या अर्थाने धावपळ. त्यामुळे बघूया लवकरात लवकर ट्रेन पोहोचेल तर चांगलीच गोष्ट आहे. वेरका स्टेशनला वेरका जंक्शन का म्हणतात ते ह्या कारणासाठी तुम्ही बघू शकता, ती जी लाईन आहे ना ती जाते अमृतसरवरून पठाणकोट साईडला आणि आता आपण ज्या लाईनीवर आहोत ती लाईन जाते Dera Baba Nanak स्टेशनला. त्याच्या पुढे स्टेशन नाही आहे तर त्याच्या पुढं पाकिस्तान आहे. अमृतसरवरून ना बाकी साईडला ज्या लांब पल्ल्याच्या ट्रेन जातात ना त्यांच्या जनरल डब्यामध्ये आहे ना आपल्याला चढायला सुद्धा जागा नसते. खूप भयंकर गर्दी असते लांब पल्ल्याच्या गाडींमध्ये. आणि जे गावातल्या ज्या ट्रेन चालतात, जशी काय आपण आता ह्या ट्रेनमधनं जातोय, मी गर्दी तुम्हाला दाखवू का? हा, गर्दी दाखवतो तुम्हाला. हे बघा, तुम्हाला सांगू ना, मोजून एका डब्यामध्ये आम्ही फक्त दहा ते पंधरा माणसं असणार. मला तर वाटत नाही पुढे गेल्यावर पण ट्रेन भरणार आहे, कारण की सगळे साधे सुधे स्टेशन आहेत जे गावातले असतात ना, त्यामुळे जर्नी एकदम मस्त वाटणार आहे, मजा येणार आहे. फक्त प्रॉब्लेम एवढाच की ट्रेन एक तास पन्नास मिनटं उशिरा सुटली. ट्रेनने तर आपल्या स्पीड पकडलेली आहे आणि इकडचा गावचा व्ह्यू तुम्ही सुरुवातीलाच बघितला असणार किती भारी आहे. मी एकटाच नाही बघणार, तुम्हाला पण दाखवणार, त्यामुळे तुम्ही राहता यार. तर चला, एक दोन तीन.
आपली ट्रेन तिच्या पहिल्या हॉल्टवरती पण पोचलेली आहे. माहिती पण नाही पडलं कधी आलं पहिला हॉल्ट. आणि स्टेशनचं नाव आहे मजिठा. आणि तुम्ही स्टेशन बघू शकता किती झाला होऊन दिला सुटली पण ट्रेन. आणि तुम्ही स्टे स्टेशन बघू शकता, जुन्या काळातलं स्टेशन आहे आणि इथं पटरी पण एकदम जुन्या काळातली आहे.
खूप जुन्या I C F कोचेससह he train चालल्यामुळे या ट्रेनमध्ये आपल्याला चार्जिंग सुविधा भेटत नाही. आणि त्यातच आतमध्ये तुम्ही बघू शकता टॉयलेटसाठी जागा दिलेली आहे, पण टॉयलेट दिलेला नाही आहे, कारण की शॉर्ट डिस्टन्स असतो, जास्त लांब ट्रेन जात नाही आहे लोकल ट्रेन असल्यामुळे. आता आपली ट्रेन इकडच्या रतड छत्तड नावाच्या स्टेशनवरून सुटलेली आहे. खूप जरा अजब नाव आहे रतड छत्तड. आणि इथून जास्त लांब नाही, आता फक्त पाच किलोमीटर राहिलेलं आहे Dera Baba Nanak स्टेशन. मित्रांनो, ट्रेन फक्त दोन मिनटं थांबली आणि परत रवाना झालेली आहे अमृतसरच्या दिशेने. चलो बाय बाय. अमृतसरच्या वेरका येथून पंचेचाळीस किलोमीटर आणि दीड तासाचा प्रवास कंप्लीट केल्यानंतरला आता आपण पोहोचलो भारताचं शेवटचं स्टेशन आणि भारताचं शेवटचं गाव Dera Baba Nanak या स्टेशनवरती. आणि इथं आपल्या ट्रेनला यायचं होतं दुपारी तीन वाजता. तुम्ही बघितलं असणार अगोदरच सुटताना एक तास पन्नास मिनटं लेट सुटलेले, त्यामुळे दीड तास ऑलमोस्ट आपल्याला इथं उशिरा आणलेला आहे. जाऊ दे, काही टेन्शन नाही आहे, तरी आपल्याला फिरायला अजूनही वेळ आहे. तुम्ही बघू शकता स्टेशनवरती कोणच नाही आहे. स्टेशनमधून बाहेर जाण्या अगोदर अगोदर आपण ही पटरी बघूया कुठपर्यंत जाते. अगोदर जायची पाकिस्तानपर्यंत, पण आता नाही जात. आता याचा एंड पॉईंट जे आहे ना जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. आणि बॉर्डर पण जे आहे ना ते इथून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर चला अगोदर पटरीच्या दिशेने जाऊया. आणि बॉर्डर बघू शकता आपल्या इथून किती जवळ आहे. समोर तुम्ही बघता पाकिस्तानची बॉर्डर आणि आपण आपल्या लोकेशनवरती उभे आहोत. तुम्ही बघू शकता इकडे शहराच्या वर्दळीतून गावाकडे आल्यावरती जो फरक असतो ना शहराचा आणि गावाचा, ते आपल्याला गावात आल्यावरतीच माहीत पडतं. कारण की शहरामध्ये नुसतं ट्रॅफिकचा आवाज, माणसांचे आवाज, नुसतं हे वाजते ते वाजते चालूच असतं. आणि आम्ही इकडं आलो आहे ना, भले आम्ही रेल्वे स्टेशनच्या इकडं आहोत, पण इकडं आल्यावरती फक्त आणि फक्त पक्ष्यांचेच आवाज येत आहेत. तुम्हाला ऐकवतो.
आता आपण पोचलो मित्रांनो ह्या रेल्वे ट्रॅकच्या शेवटच्या पॉईंटवरती. तुम्ही बघू शकता ह्याच्या पुढं रेल्वे ट्रॅक आपल्याला दिसत नाही आहे, दिसतोय पण ते गवतात पूर्णपणे हरवून गेलेला आहे रेल्वे ट्रॅक. तर हा आहे आपल्या भारताचा, सॉरी भारताचा नाही, भारतीय रेल्वेचा शेवटचा पॉईंट. तुम्ही इथं बघू शकता. कहाँ पे है?
इधर बहुत लंबा है।
यहाँ से दिखता है क्या कॉरिडोर?
इधर खेत है ना, वो देखो वो कॉरिडोर है।
अच्छा अच्छा, वो वो अच्छा, वहाँ तक जाने मिलता है मतलब.
हाँ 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 हाँ
बॉर्डर भी उधर ही है ना,
बॉर्डर यहाँ से कितना दूर होगा फिर भी?
हाँ, बॉर्डर ही है सारा। आ इधर नाल ही है। वो अगले बने पाकिस्तान, वो पेड़ों के पार पाकिस्तान है।
अच्छा, वो पेड़ों के पार पाकिस्तान है,
पेड़ों के पार आ पेड़ जेह्ड़े है इधर है, उधर पाकिस्तान है।
वहाँ तक जा सकते हैं क्या अभी हम लोग?
नज़दीक तक जाने देंगे।
इधर कित्थे उत्थों तक उधर कोई है नहीं है देखना, तो उधर जाके देखो वो कॉरिडोर जो है ना।
अच्छा, कॉरिडोर पे जाना पड़ता है, वहाँ पे अलाउड नहीं लगता है.
हाँ उधर फिर वो जेह्ड़ा बन्न है ना तुसी, उसके ऊपर नहीं ना चढ़ने देनगे, इधर इधर ही है।
हम्म हाँ, कुछ दिखने भी।
हाँ, उसके मतलब खाली आ, अच्छा वो ठीक है ठीक है, चलेगा.
हाँ हाँ ओह्दे उप्पर नहीं ना चढ़न देनगे ओह् तारां।
नहीं ऊपर तो नहीं चढ़ना है, ऊपर किसको चढ़ना है, नहीं नहीं नहीं.
एह् थल्ले थल्ले इस तरह ही नाल ऐं पेआ वा, ओह् धूसी दे नाल नाल बन्न दे नाल नाल ऐं ना कच्चा पेआ जे ऐसे।
हाँ हाँ हाँ, अच्छा ठीक है ठीक है भाई.
हम्म ओह् पए तक तुसीं जा सकदे जे, उप्पर नहीं।
नहीं नहीं ऊपर नहीं.
ऊपर जाना उधर उधर वो फिर ननकाना साहब भी दिखेगा, गुरुद्वारा भी दिखेगा, वहां से दिखेगा।
वो kartarpur sahib भी दिखते हैं यहाँ से. हाँ, इसलिए बनाया हुआ है शायद.
हाँ हाँ हाँ
समझो अगर हम लोग को ट्रेन मिस हो गया तो बस वगैरह नहीं है?
ना ना फिर नहीं,
अरे बाप रे,
तो फिर रिस्क मत लो, चल फटाफट।
तो जाके आ, जाके आना हो जाएगा ना सात बजे तक?
पैदल जाओगे तो फिर तो घंटा तो तुहानू पैदल जांदे ही लग जाना वा, घंटा डेढ़।
अच्छा ठीक है, कोई रिक्शा वगैरह पकड़ लेंगे.
हाँ हाँ, डेरे से मिल जाना।
रिक्शा वाला है किधर इधर?
हाँ हाँ हाँ, उधर गांव में रहेगा ना रिक्शा वाला.
डेरे है वो सीधा ही जाओ ना सड़के, उधर डेरे से मिल जाएगा।
हाँ हाँ ठीक है जी, ठीक है,
उसको बोल देना भी हम बाद स्टेशन पे छोड़ना है, दस पंद्रह मिनट उत्थे घूमना
ओके ओके.
ठीक है जी, ठीक है।
लगेगा नाले ही।
इकडे तुम्ही बघू शकता आपल्यासमोर फ्लॉवर ठेवलेले आहेत, फ्लॉवरची भाजी, आणि समोरच फ्लॉवरची शेतीसुद्धा होते. इथं पण बघू शकता इकडं मुळासकट उखडून काढले जातात फ्लॉवर्स आणि इकडं काढलेले फ्लॉवर्स आहेत. इकडच्या रेल्वे ट्रॅकच्या एंडिंग पॉईंट नंतर देखील आपल्याला थोडं थोडं इकडचा रेल्वे ट्रॅक दिसतो. मला दाखवतो मी. कसं आहे ना, कोणती रेल्वे चालत नसल्यामुळे इकडचे जे रेल्वे ट्रॅक आहे ते पूर्णपणे मातीत मिसळून गेलेले आहेत. आणि पुढं पुढं आपण जाऊ ना, रिस्क आहे, कारण की पुढे आहे बॉर्डर. आता पुन्हा आपण आलो आहे रेल्वे स्टेशनकडं आणि स्टेशन तुम्ही बघू शकता आम्हा दोघांच्या शिवाय कोणच दिसत नाही आहे. विचार करा, रात्रीच्या वेळेस जर आपण इथं आलो आहे आणि आपल्या व्यतिरिक्त इथं कोणच नाही, कसं असेल वातावरण? <laughs> तसंच वातावरण आपल्याला दिवसाला दिसते, पण दिवसाला खूप भारी दिसतंय स्टेशन. चला आता जाऊया स्टेशनच्या बाहेर. आणि इमारत तुम्ही बघू शकता, इंग्रजांच्या काळातली बनवलेली वाटते इमारत. अक्षरशः कोण नाही आहे स्टेशनमध्ये. तिकीट काउंटर पण बंद आहे. आणि इकडे कसं आहे, रेल्वेचं टाइम टेबल वगैरे पण लिहिलेलं आहे, तुम्ही इकडे बघू शकता. असं काही दिसतं Dera Baba Nanak रेल्वे स्टेशन बाहेरून. अंकल जी, यहाँ से गुरुद्वारा और कितना दूर है?
ऐसे रोड में सीधा।
सीधा जाना है. स्टेशनवरून जर तुम्हाला करतारपूर बॉर्डरला जायचं असेल तर हा रस्ता आपल्याला सरळ सरळ पकडून जावं लागतं. जर तुम्हाला गाडी वगैरे पकडून जायची असेल तर रेल रेल्वे स्टेशनच्या समोरच आपल्याला रेल्वे फाटक दिसतो, तिथून कंटिन्यू गाड्यांची वर्दळ चालू असते. तर त्यांना चालत जायचं त्या गावातून चालत जाऊ शकता. क्या नाम है आपका?
शहनाज।
नाम क्या है तुम्हारा?
शहनाज।
क्या है नाम?
रूथ।
<laughs>
मैं काश बनने हैं। मेरे का प्रिया।
क्या आपका क्या नाम है? <laughs> खरं सांगू ना, ह्या गावात आल्यानंतरला असं जरासुद्धा वाटत नाही आहे की आपण बॉर्डरच्या आसपास फिरतोय, कारण की स्टेशनवरती तर आपल्याला एकही माणूस दिसत नव्हता. पण जेव्हापासून गावात आलो आहे ना, फुल पब्लिक आहे इकडे, एकदम आपल्या गावची फिलिंग आली. आणि इकडं जो कोणी आहे ना घरातनं आम्हाला बघतोय किंवा हे कोण चाललेत कोण चालले, आणि त्यांच्या भाषेत बोलण्याचा पण प्रयत्न करतात, ते आपल्याला जमत नाही आहे. थोडे थोडे वर्ड्स येतात. गावामधून बाहेर पडून आता आपण आलेलो आहोत इकडच्या मुख्य कॉरिडॉरच्या हायवेवरती. मग बघू शकता इकडे kartarpur corridor लिहिलेला आहे आणि ह्या बाजूला आहे गुरुदासपूर. तर जाऊया इथून कॉरिडॉरच्या दिशेने. विषय असा आहे की जर तुम्ही स्टेशनवर आलात ना कॉरिडॉरकडे येण्यासाठी, तर तिकडून तुम्ही जावा मेन सिटीकडे. गावातून तर मुळीच येऊ नका जसं आम्ही आलो, कारण की गावातनं आपण येऊ शकतो असा काही इश्यू नाही, पण चालायला लागतं खूप आणि रिक्षा वगैरे अवेलेबल नसतात. त्याचा फटका आम्हाला बसला आहे. खूप उशिरा उशीर झालेला आहे. आता वाजले संध्याकाळचे पाच वाजून पन्नास मिनटं. आणि सिटीमध्ये गेलात ना तर कसं आहे, आपल्याला रिक्षा वगैरे अवेलेबल होऊन जातात कॉरिडॉरपर्यंत जाण्यासाठी. आणि समोर तुम्ही बघू शकता आपल्याला भारताचा फ्लॅग पण दिसतोय. आणि तिकडं आपण फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी जातोय तिकडचा एरिया, कारण की कॉरिडॉर जो आहे तो पाच वाजता बंद होतो. शेवटी काहीच ऑप्शन नाही भेटल्यानंतरला आपल्याला सायकल रिक्षा भेटलेली आहे. त्यांना आम्ही म्हणवलं आहे की तिकडं गेल्यानंतरला स्टेशनलासुद्धा जायचं आहे. सहा वाजायला आलेत आणि ट्रेन आपली येणार आहे सात वाजता, म्हणजे सात सव्वा सातचा टायमिंग आहे. कसं आहे, ती ट्रेन गेली तर आपल्याला दुसरा ऑप्शन नाही आहे अमृतसरला जाण्यासाठी प्रायव्हेट गाड्यांच्या शिवाय, कारण की इथं बसेस वगैरे पण जात नाही लवकर.
ਸਾਹਿਬ ਜਬੇ ਬੇਅੰਤਾ, ਤੇਰੇ ਅਨੇਕ ਤੇਰੇ ਅਨੇਕ ਕਰੇ ਵੇਖ ਮਤ ਜਾਤ ਜੀ।
शेवटी मित्रांनो आपण भारत पाकिस्तान बॉर्डरवरती पोहोचलेलो आहोत, उशिरा होऊन सुद्धा. आता आपण आलेलो आहोत इंडिया पाकिस्तान बॉर्डरवरती आणि समोर तुम्ही बघू शकता ही आहे India's first line of defence, म्हणजे याच्या पुढं अजून एक बॉर्डर आहे जी मेन आहे, याच्या पुढं आपण जाऊ शकत नाही. ह्या समोरच्या जे तुम्ही बॉर्डर बघताय ना, त्याच्यामध्ये आपल्याला बाटल्या वगैरे लावलेल्या दिसतात, दारूच्या बाटल्या काचेच्या. त्याचं एक रिझन पण आहे की समजा जर कोणी बॉर्डर घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला ना, म्हणजे समजा कोणी तार वगैरे कापायला गेलं तर ते बाटल्या आहेत ना वाजतात, त्याच्यामुळे आपल्या सैनिकांना माहीत पडतं की कोणतरी बॉर्डरवरती आलेलं आहे करून. इथं आल्यावरती आपल्याला पाकिस्तानमधील जे करतारपूर गुरुद्वारा आहे ना तो सुद्धा दिसतो. तुम्हाला झूम करून दाखवतो, कॅमेरामध्ये तर दिसत नाही आहे, पण त्या बाजूला एक तिकडचं पाकिस्तानमधलं करतारपूर गुरुद्वारा. बॉर्डरवरून बाहेर आल्यानंतरला आपल्या बाजूला एक इकडचा गुरुद्वारा आहे, त्या गावामध्ये पण गुरुद्वारा आहे श्री दरबार साहेब करून. तिकडे आपल्याला जायचं होतं पण जाणं सध्याला वाटत नाही पॉसिबल आहे, कारण की सव्वा सात वाजताची ट्रेन आहे अमृतसरच्या दिशेने जायला. त्यामुळे आता लवकरात लवकर आपल्याला इथून निघावं लागेल. अगोदर जावे आतमध्ये आणि आपले अंकल पण इथं उभे आहेत आपल्याला स्टेशनपर्यंत सोडायला, आणि स्टेशन इथून चार किलोमीटरच्या अंतरावर आहे.
ਮਨਾਉਣਾ ਅੱਜ। ਹੁਣ ਤੇਰੇ ਖੁਦ ਲਈ ਮੈਂ ਧੋਣ ਲੱਗਾ ਨਾ, ਸਾਬਣ ਲੱਗਾ।
बस बस.
ਪੀ ਲੋ ਪੀ ਲੋ। ਹੁਣ ਸਫਾ ਚੁੱਕਣ ਲੱਗਾ ਨਾ ਮੈਂ।
चलो जल्दी जल्दी स्टेशन पहुंचना है हमें. कितना बज रहा है भाई?
साढ़े छः बज गए.
साडेसहा वाजून गेले. चढाव असल्यामुळे आपल्याला सायकलला धक्का मारावा लागतोय. चलो चलो जल्दी चलो. मित्रांनो, आपल्या समोर आहे इकडचा मेन जो गुरुद्वारा होता ना, तुम्ही आता जो गुरुद्वारा बघितलात ना, तो या Dera Baba Nanak गाव जे आहे त्यातलं मेन गुरुद्वारा आहे श्री दरबार साहिब करून. समजा बायचान्स जर तुम्ही तिकडं उशीर झाला आहे, काय गाड्या वगैरे आपल्या सुटल्या, सगळ्या गाडी वगैरे आपल्याला अवेलेबल नाही अमृतसरला जायला, तर नो प्रॉब्लेम, आपण इकडे येऊन बिंदास राहू शकता. इकडे लंगर पण अवेलेबल आहे, राहण्याची वगैरे सुविधा होऊन जाते. आता मित्रांनो वाजले संध्याकाळचे सात वाजून दहा मिनिटं आणि आता जस्ट आपण आलोय Dera Baba Nanak स्टेशनवरती. तिथून आपण ट्रेन पकडणार आहोत अमृतसरला जाण्यासाठी. ट्रेनचा टायमिंग तर आहे सात वीसचा, पण अजून दहा मिनिटंच राहिलेले, ट्रेनचा काय अजून आलेली नाही. आणि जेव्हा मी विचारलं तर ते बोलले ट्रेनचा काय टाइम टेबल नसतो. पण तुम्हाला एक सांगेन, जर तुम्ही इथं आलात एकतर ही ट्रेन पकडून अमृतसरला जावा किंवा इथेच राहा, कारण की त्याच्यानंतर आहे ना इकडून आपल्याला जास्त ट्रॅव्हल फ्रिक्वेन्सी नाही आहे अमृतसरला जाण्यासाठी, प्रायव्हेट गाड्या वगैरे करून जावं लागतं. आणि हां, अमृतसरवरून इथं कसं यायचं आणि इकडं काय काय फिरायचं याची इन्फॉर्मेशन ती मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा, थोडंसं ट्रेनला उशीर झाल्यामुळे मेन गुरुद्वारा आहे ना या गावातलं, ते आपण मिस केलं उशीर झाल्यामुळे. त्यामुळे बघू नेक्स्ट टाइम कधी आलो ना तर ते पण आपण कव्हर करू. आणि तुमचा सपोर्ट असला तर कर्तारपूर बॉर्डर पार करून आपण तिकडच्या गुरुद्वाराला देखील आपण एक्सप्लोर करू. I hope तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदा चॅनलला आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता लवकरच भेटू आपण एखाद्या नवीन टॉपिकमध्ये, एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत चला.
बाय.